दरम्यान पोलिसांकडून देखील नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. काय हे आवाहन जाणून घेऊयात. नोटा बदलण्यासाठी बँकेत जाताना रक्कम जास्त असल्यास भक्कम अशा बॅगेत पैसे व्यवस्थित ठेवावेत. घरातून किंवा कार्यालयातून पैसे घेऊन निघाल्यानंतर थेट बँकेत जावं, अधेमध्ये कुठे थांबू नका. मोठी रक्कम असल्यास आपल्यासोबत मदतीला कोणाला तरी घ्यावं. पैशाची बॅग डिक्कीत सुरक्षित असल्याची खात्री करावी. बँकेत नोटा मोजत असताना भामट्यांपासून सावध राहावं. नोटा मोजण्याच्या बदलून देण्याच्या बहाण्यानं तुमची फसवणूक होऊ शकते. बँकेच्या अधिकृत कर्मचाऱ्यांकडेच किंवा अकाउंटवरच पैसे द्यावेत. मदतीसाठी कर्मचारी किंवा पोलिसांची मदत घ्यावी. ज्येष्ठ नागरिक, महिला, त्याचबरोबर अपंगांनी शक्यतो पैसे भरताना किंवा काढताना कर्मचाऱ्यांची, पोलिसांची मदत घ्यावी.